soybean भावांतर योजना म्हणजे काय आणि ती लागू झाली तर शेतकऱ्यांना क्विंटल मागं किती रुपये मिळणार, त्याचबरोबर सोयाबीनच्या नाफेड खरेदी केंद्राची सध्याची स्थिती काय आहे, ती नेमकी कधी चालू होणार, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता सोयाबीनला केंद्र सरकारनं पाच हजार तीनशे शहाऐंशी रुपये इतका हमी भाव दिलेला आहे या वर्षी दोन हजार पंचवीस साठीचा, ठीक आहे, आणि मागच्या वर्षीचा अठ्ठेचाळीसशे रुपये होता. आता सोयाबीनची भावांतर योजना म्हणजे काय हा तुमचा प्रश्न आहे. आता भावांतर म्हणजे काय की भाव फरक आपण ज्याला म्हणतो, म्हणजेच काय की केंद्र सरकारनं पाच हजार तीनशे शहाऐंशी रुपये इतका हमी भाव ठरवून दिलेला आहे आणि सध्या मार्केटला सरासरी काढली तर चार हजार रुपये प्रति क्विंटलनं soybean विकत आहे. मग आता पाच हजार तीनशे शहाऐंशी आणि चार हजार मधला जो फरक असतो त्याला म्हणतात भाव फरक, त्यालाच म्हणतात भावांतर योजना. आता अगदी सोप्या भाषेत अजून सांगायचं म्हणजे पाच हजार तीनशे शहाऐंशी हा केंद्र सरकारनं दिलेला हमी भाव वजा मार्केटला मिळणारा भाव म्हणजेच चार हजार रुपये, ते जर वजा केले तर ते होतात तेराशे शहाऐंशी रुपये. मग तेराशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल मागे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारनं टाकावे, त्याला म्हणतात भावांतर योजना किंवा त्याला म्हणतात भाव फरक योजना. हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की आता भाव फरक म्हणजे काय आणि भावांतर म्हणजे काय. आता पुढचा आपला प्रश्न आहे की ही भावांतर योजना लागू होणार का? तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर ते जेव्हा ते जे काय सत्ता कारण घडलं आणि त्याच्यामुळं भाजप आणि शिंदे आणि अजित पवार यांची जी प्रतिमा मलिन झाली ती प्रतिमा शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये, जनतेच्या नजरेमध्ये उजळवण्यासाठी ज्या काही तेव्हा पॉप्युलर लोकप्रिय योजनांची घोषणा करण्यात आली त्यापैकी ही सुद्धा भावांतर योजना होती, परंतु तिला भावांतर म्हणता येणार नाही, त्याला अनुदान योजना म्हणता येईल, कारण की हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे भाव फरक दिला, परंतु क्विंटल मागं हा भाव फरक हा क्विंटल मागं असतो, परंतु सरकारनं पाच हजार रुपये प्रमाणे तेव्हा दिला आणि एमपी न सुद्धा दिला, महाराष्ट्र सरकारनं हेक्टरी दिला, त्याला क्विंटल मागं म्हणता येत नाही. मग आता त्या धर्तीवर दोन हजार चोवीस मध्ये निवडणुकांना सामोरं जात असताना यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे पिकं आहेत त्या पिकाच्या एम एस पी ला वीस टक्के इतकं अनुदान अशा पद्धतीची वल्गना त्या ठिकाणी करण्यात आली होती. मग त्यानुसार जर आता सरकारनं निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे, कारण आता शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेल्यात, उत्पादन निम्म्यावर आलंय, अशा याच्यामध्ये तुमच्या भाषेत, भाजपच्या भाषेत जो सीमांत शेतकरी आहे ना तो देशोधडीला लागलेला आहे, कारण की त्याला त्याची soybean विकल्याशिवाय पर्याय नाही. तुमचे नाफेड खरेदी केंद्र सुरू नाहीत आणि मी तुम्हाला पार लगे शब्द देतो की दोन महिने ते सुरू होतील अशी परिस्थिती सध्या तरी नाही. मग दोन महिन्यापर्यंत कुठला सीमांत शेतकरी, छोटा शेतकरी soybean विकायचा राहतो हेच मला सरकारनं सांगावं. म्हणून माझा सरकारला प्रश्न आहे की आता त्याच्या हातनं नाफेड केंद्राचा विषय संपलेला आहे, त्यानं त्याचं soybean बावीसशे, पस्तीसशे, चार हजार अशा पद्धतीनं विकून टाकलेला आहे. म्हणून त्याच्या पुढे एकच पर्याय आहे की तुम्ही त्याला भावांतर योजना लागू करावी आणि तुम्ही त्याला भाव फरक द्यावा.
आता भाव फरक किती मिळणार? तर मग सरकारनंच त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की एमएसपी ला वीस टक्के इतकं अनुदान म्हणजेच काय पाच हजार तीनशे शहाऐंशी याचे जर का वीस टक्के काढले तर एक हजार सत्याहत्तर रुपये होतात. एक हजार सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मागे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाका. तुमच्या महसूल यंत्रणा त्या कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्ही सरासरी उत्पादनाची आकडेवारी काढा आणि त्या आकडेवारीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तुम्ही दिलेला हमीभाव त्याला मिळत नाही किंवा तुमच्या मुरदाड व्यवस्थेमुळे नाफेड खरेदी केंद्र सुरू नाही त्याच्यामुळे त्याला पाच हजार तीनशे भाव घेता येत नाही. त्याच्यामुळं ते जो पैसा तुमचा वाचतो आहे तो एक हजार सत्याहत्तर रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट डीबीटी करा आणि ती भावांतर योजना लागू करा, ही आमची मागणी आहे. कारण की सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार ही समस्या आहे, सरकारच सगळ्यात मोठी समस्या आहे. आमदारांना देण्यासाठी कोट्यवधी रुपये आहेत, परंतु शेतकऱ्यांना देण्यासाठी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं, आठ हजार कोटी रुपये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. बाकीचे कुठे गेले देव जाणे. परंतु याच्यामध्ये soybean उत्पादक शेतकरी वाचवायचा असेल तर त्यासाठी भावांतर योजना लागू करावी लागेल. कारण की तुमच्या भाषेत सीमांत अर्थात छोटा शेतकरी हा बर्बाद झालेला आहे. हा बावीसशे पस्तीसशे न soybean विकून मोकळा झालेला आहे, कारण की त्याला दिवाळी करायची होती, त्याला मागच्या सगळ्या उलाढाली करायच्या होत्या. असा सगळा हा विषय आहे. म्हणून भावांतर योजनेसाठी लढा देणं गरजेचं आहे. लढा नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला उभा राहतोय. त्या लढ्यासाठी तुम्ही भूतो न भविष्य अशी संख्या दर्शवली पाहिजेत. आम्ही माघार घेणार नाही आणि तुम्ही साथ सोडणार नाही अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि भावांतर योजना असेल, कर्जमाफी असेल, या सगळ्या गोष्टी मान्य करून घ्यायच्या असतील तर नागपूरला यायला लागतंय.